चला चला.
बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
आवाज चांगला आवाजाचा.
अगं, माझ्या लेकीला कुठं बघितलं का? अगं अगं, माझी नात आली, माझी लेक आली. अगं लेकी, बरी आहेस का? हाया.
फास्ट हा, फास्ट घ्या.
फास्ट घ्या, फास्ट घ्या.
मोरया. सुख करता दुःख हरता, वार्ता विघ्नाची, हो वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची. सुख करता दुःख हरता, वार्ता विघ्नाची. मोरया. दिंडा मोर ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, मक्का कुट ग पोरी, मक्याला पीक भारी. पौर्णिमेचं पडलंय चांदणं, लेकीला आलंय मागणं.
सावलीत बसा रे, सावलीत बसा.
ए, सावीचं चांगलं झालं.
बापाचं एक सांगणं, सासऱ्याशी नीट वागणं.
ए.
खिडकीतून माडीतून चंद्र बघाईत, बंधू माझा सावकार चंद्र डुलाईत, चंद्र डुलाईत, चंद्र डुलाईत.
ए, बोल नका आता.
खेळायला खेळायला पोरी बोलवीत,
ए, लेझिम घेऊन काय करायची लई?
खेळायला खेळायला पोरी बोलवीत.
गेला
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेरला,
गाव सहलीला गेला. 15 मिनिटं झाले का नाही, शेठ अजून का बोलतो लागले?
गवर आली माहेरला, भाजी भाकर जेवायला,
पप्पा जरा फोन लावा की. अरे का पैसे नाही संपलं, पाठवून द्यायला लागले तुमच्या फोनवर. म्हणून जवळ 1500 काय 2000 घेतले.
भाजी भाकर जेवली, रानामाळ हिंडली,
झाली तिथं जेसीबी हे आहे.
पाना फुलानं बहरली. खराटीची काडी, अशी गटाची पुडी, बायको माझ्या गणपतीला त्याची लई गुढी.
ए ए, आवाज आणि येतोय इथं बघ. इथं आवाज येतोय बघ, परीक्षकांना काय ऐकू येते ते माईक नाही तिथं.
काळं वांग कोरीलं, काळं वांग कोरीलं, घरात पाणी भरिलं.
मस्त गेलं रे.
आमच्या गावच्या महादेवाला नाव
टाळ्या वाजवा रे.
टाळ्या, टाळ्या.
नवं वाहिलं.
टाळ्या वाजवा की रे.
बघत करते मी.
काळं वांग कोरीलं, काळं वांग कोरीलं.
बोल वर.
आई, दादा कुठे दिसेना?
पाहिजे नाही.
कुठे गेलाय काय माहित नाही.
दुसरी तिसरी आता बघायचं त्यांच्यात कसं हे म्हणजे
म्हणजे मी नाही हो.
बस.
म्हणजे गाणं म्हणण्या त्यांच्यातले जे काउंट होते त्याच्यात मजा.
आणि भांड.
बोलायचं नाही, पण ऐकू येते, माईक नाही तिथं.
दादा, दादा, काय झालं?
हे खुर्च्या तिकडे.
बायका लांब
दारू बंदी झालीच
होय,
हा बरोबर नाही पाहिजे हो.
पाहिजे.
तिकडे जवळ यायला पाहिजे.
व्यसन मुक्ती.
तर
मुख्याध्यापक एवढा उपक्रम राबवतात, बघायला पाहिजे.
सगळी सगळं सांगायला इथं.
झाडे लावा.
अरे पाणी घाले.
अहो, बाहेरनं पालक पाहिजे, त्यांना आव्हान करायला पाहिजे.
मळ्याच्या मळ्यामध्ये तुफान काठी
बोला बोला बोला.
बोला, मानवची करा की.
बोला बोला, त्यांचं माईक आहे हो तुमच्याकडे.
वांगी लागली देठानं देखली,
ही बोलतात म्हणून मी इथं.
तोडून तोडून भरिला आरा,
त्यावेळेला जाते होती, येत नाही.
नाही, बोला बोला.
त्यावर टाकला साखर शेला, साखर शेला वाऱ्याने गेला.
तुमचं गाणं तुम्हाला सांगायचं नाही. थांबा की.
जानी तू बाय फुगडफू, जानी तू बाय फुगडफू.
ए, तिकडं त्या वरानं बोलतोय बा.
फू फू, जमलीस फू, खेळ फू.
तुम्ही करू नका.
इकडे ह्या तर असं का? अहो, ते अंगात आलं, तुम्ही बघा नाही का गौर अंगात आली हो.
होय होय,
गौरांगा गौरांगा बस बस.
अशी हो बघायला पाहिजे ते.
इथं गौरव कुठे
गौराई कुठून आली?
शंकरोबा.
शंकरू.
हा.
देशातून आले, प्रदेशात निघाले. काय खाल्लीस, काय जेवलीस? भाजी भाकरी. लेणं काय लिहिलंस? कुंकवाचं हळदी कुंकू. काय जेवलीस?
एक मिनिट उरलाय,
भाजी भाकरी. पाऊस पडेल का? पडेल.
अर्धा मिनिट उरलाय बघा.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणेश गणेश. 1 2 3 4.